पाटणबोरीत श्री संत गाडगे महाराज जयंती उत्साहात संपन्न. सर्वपक्षीय नेते एकाच व्यासपीठावर. थोर समाज सुधारक जीवनभर अंधश्रद्धेला विरोध करून जनजागृती वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत श्री गाडगे महाराजांची जयंती विविध कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. सर्वप्रथम अगदी पहाटे 5 ते 7 वाजेपर्यंत गावातील मुख्य रस्त्याची साफसफाई करण्यात आली. यात महिलांसह लहान मुलांनी सुद्धा भाग घेतला. त्यानंतर गावातील प्रमुख रस्त्यावरून महिला मुलांसह दिंडी काढण्यात आली. ट्रकवर महाराजांचे भव्य तैलचित्र लावून व एक व्यक्तीला महाराजागी वेशभूषा घालून सजवण्यात आले. हेच या प्रभातफेरीचे मुख्य आकर्षण होते. त्यानंतर कार्यक्रमात गाडगेनगर येथे राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. त्यात माजी आमदार राजूभाऊ तोडसाम, यवतमाळ काँग्रेस महासचिव जितेंद्र उर्फ बाळूभाऊ शिवाजीराव मोघे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव श्रीनिवास नालमवार, माजी सभापती राजूभाऊ गोंडावार, भाजपा शहर अध्यक्ष गजानन सिंगेवार, राष्ट्रीय अध्यक्ष विद्यार्थी कृती समिती यांनी भाग घेतला. तसेच कुमारी दीक्षा भोग व कुडसंगे सर सेवानिवृत्त शिक्षक यांनी गाडगे महाराजांच्या कार्यावरती गीत सादर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त व्ही वाघमारे सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सौ नीता उप्परवार, ग्रामपंचायत सदस्य सौ रेखा मोहिजे, ग्रामपंचायत सदस्य संजय मुत्तलवार, तसेच माजी सरपंच यादवराव गादेगोनीवार, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती गंगारेड्डी कायतवार, नंदकिशोर पंडित, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त वारांचे माजी सरपंच त्र्यंबक नगराळे, सत्यविजय करमलकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सोनू सचिन पत्रकार तर आभार प्रदर्शन उमेश मुके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यात करिता सर्व भाषीय परीट धोबी वरीट संचालक मंडळांनी अथक परिश्रम घेतले. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
आज <clears throat> कर्मयोगी गाडगे महाराज यांची 148वी जयंती बोरी या ठिकाणी साजरी होत आहे. कर्मयोगी गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त समस्त महाराष्ट्रातील आणि खास करून बोरी येथील जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. गाडगे महाराजांच्या विचाराने हे राज्य प्रेरित व्हावं आणि या विचारधारेवर हे राज्य चालावं ही संकल्पना ह्या आजच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही घेतो. खऱ्या अर्थाने गाडगे महाराजांनी स्वच्छतेची मोहीम आणि अंध, अपंग, भुकेला, अशिक्षित, अज्ञानी या लोकांकरता काम केलं. म्हणूनच गाडगे महाराज हे महान संत होते, राष्ट्रभक्त होते, राष्ट्रप्रेमी होते आणि अशा या महामानवाची आणि राष्ट्रसंतांच्या विचाराची विचारधारा समस्त मानवजातीने स्वीकारावी अशा प्रकारची विनंती.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.